महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सन्माननीय अमित साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सन्माननीय बाळासाहेब नांदगावकर साहेबांचा, सन्माननीय बाळा नांदगावकर साहेबांचा.
शिर्डी, राहता या दोन ठिकाणच्या नगरपालिकेचे जे शहराध्यक्ष आहेत ते आणि तालुक्यामधील सर्व पदाधिकारी, जे स्थानिक स्वराज्य संस्थेमधील जे पंचायत समिती, जिल्हा परिषद ज्या निवडणुकी आता लागणार आहेत, तर त्या संदर्भात आज आम्ही या ठिकाणी वरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मेन मुख्य कार्यालयामधून आम्हाला आढावा बैठक घेण्यास सांगितले आणि त्या आढावा बैठकीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी सर्व जमलो. तर या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं मत घेण्यात आलं की पुढील जे आता हे आता जवळ आलेल्या निवडणुका आहेत ह्या याला आपण कसं जायचं, समोर कसं जायचं. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा जो सूर आला तो स्वबळावर निवडणूक लढवण्याचा सूर आहे, कारण अनेक उमेदवार आमच्याकडं निवडणुकीला उभे राहण्यासाठी इच्छुक आहेत आणि युती आघाडी काय करायची ते अजून आत्तापर्यंत आमची कुणाशी बैठक झालेली नाही, पण पुढून वरतून जो आदेश येईल तर त्या आदेशानुसार आम्ही युतीचा पुढे जाऊन विचार करू की जो येणारा प्रस्ताव किंवा जो बार्गेनिंग पॉवर आमचं जर आम्हाला योग्य असे सीट्स मिळाले राहता नगरपालिकेमध्ये किंवा शिर्डी नगरपालिकेमध्ये, तर आम्ही त्या हिशोबाने युती आघाडीचा निर्णय हा वरिष्ठांच्या आदेशानुसार घेऊ. हा विषय आमचा आज या ठिकाणी ठरला.
राहता तालुक्याची स्वराज संस्थेची बैठक होती. पंचायत समिती, जिल्हा परिषद, शिर्डी, राहता नगरपालिका या संदर्भात आमची बैठक झाली आणि मनसेच्या वतीने जसे उमेदवार दिले जाईल पूर्ण तालुकाभर आम्हाला उमेदवार द्यायचे.
आता पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे स्वबळावर, आता वरच वरून जसा आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढवणार आहे. पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आपण स्वबळावर लढू, पण वरून जसा आदेश येईल त्या त्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढण्याची तयारी केलेली आहे. तशी आमची चाचपणी चालू आहे, पक्षाचे पण आणि बाहेरचे पण लोक आमच्या संपर्कामध्ये आहे. जसं वरून आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढवणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेवरच झाले, जिल्हा परिषद, पंचायत समिती, राहता नगरपालिका, शिर्डी नगरपालिका, सगळ्या उमेदवारांना कसे उमेदवार द्यायचे, मन सैनिकांनी पूर्ण ताकदीने उतरायचं, या संदर्भातच आमची चर्चा झाली आज.
आज शिर्डी शासकीय विश्रामगृह या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जिल्हाध्यक्ष राजेश लुटे, तालुकाध्यक्ष गणेश जाधव, शिर्डी शहर अध्यक्ष लक्ष्मण अण्णा कोतकर, उपतालुका अध्यक्ष सुधाकर वाघमारे, शिर्डी विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष प्रशांत वाघचौरे, त्याचप्रमाणे सर्व मनसेचे पदाधिकारी या ठिकाणी आज बैठकीकरता उपस्थित राहिले. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि राहता नगरपालिका, शिर्डी नगरपालिका असेल, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात आता एकीकडे जे महाराष्ट्राच्या मनात होतं, जे आमच्या मनसे सैनिकांच्या मनात होतं, जे शिवसैनिकांच्या मनात होतं ते झालेलं आहे. म्हणजे राजसाहेब आणि उद्धवसाहेब हे दोघंही भाऊ एकत्र आलेले आहेत, त्या गोष्टीचा प्रथम आनंद आहे आम्हाला. आणि ह्या निवडणुका दोघं भाऊ एकत्र आलेले आहे, ह्या आनंदाच्या बळावर ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या आलेल्या आहेत. तर त्याच्या बळावर आता जी ताकद आहे, पूर्वी म्हणलं जायचं का मनसेचे मतं विभागले जाणार, शिवसेनेचे मतं विभागले जाणार, आणि जे सत्ताधारी आहेत आज बी जे पी असेल, शिंदे गट असेल आणि अजित पवार राष्ट्रवादी गट असेल, या गटाशी सामना करण्याकरता जी दुसरी परत एक महाविकास आघाडी आहेत, महाविकास आघाडीमध्ये शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहेत, उबाठा गटात जे उद्धव साहेबांची शिवसेना आहेत, त्याचप्रमाणे तसं जर बघितलं तर काँग्रेसचेही आहेत, त्या काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आहेत, ह्या जिल्ह्याचं नेतृत्व ते करतायत. तर अशा पद्धतीने राहता शिर्डी कोपरगाव असन आमचे जिल्हाध्यक्ष राजेशजी लुटे, ग तालुकाध्यक्ष गणेश जाधव हे आढावा बैठका घेत आहेत, कारण का पक्षाने वरतून दिलेला जो कार्यक्रम आहे तो लावतोय. आता लक्ष्मण अण्णांनी सांगितलं की बाबा मानपानाने आम्हाला ज्या ठिकाणी मनसेला युतीत घेतल्या जाईल, त्याचप्रमाणे आम्हीही देखील एक पाऊल पुढं आहोत आणि सोबळाचा जो नारा दिलेला आहे, तर यापूर्वी आम्हीही दोन हजार अकराला राहत्यामध्ये नऊ सीट उभे केले होते, त्याच्यानंतर दोन हजार सोळालाही चार सीट उभे केले होते. पण मनसेमध्ये इच्छुकांची खूप गर्दी आहे, इच्छुक असतात तयार, पण काय होतं शेवटपर्यंत ते टिकत नाही, शेवटपर्यंत थांबत नाही. म्हणजे काय होतं, मनसेमध्ये यायचं आणि दाखवायचं का बुवा आम्ही उमेदवारी करतो, येतो, संपर्क साधायचा आणि त्याच्या बळावर दुसरीकडे उमेदवारी मिळवायची. अशा जे कोणी असेल आम्ही त्यांची चाचपणी करणार आहोत, अशा उमेदवारांना आम्ही उमेदवारी देणार नाही. पहिली उमेदवारी राहील ती मनसे निष्ठावंत पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला ती उमेदवारी राहील. त्याच्यानंतर जे कोणी येईल त्याचा विचार जिल्हाध्यक्ष वरिष्ठ येतील ते घेतील. त्याच्यानंतर राहिलं युतीचा विषय, राहता नगरपालिका असेल, शिर्डी असेल, तर शिर्डीचे शहर अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहे, जिल्हाध्यक्ष हे बसून सर्वजण जे काही महाविकास आघाडीबरोबर म्हणजे राजसाहेब आणि उद्धव साहेब एक झाल्यामुळं आमच्या नेत्याचा आदेश आम्हाला अंतिम आहे, तोच आदेशाचं पालन आम्ही खाली करू आणि जिथं युती करायची तिथं युती करणार. आणि जिथं जर अण्णांनी सांगितलं सोबाळाचे नारा आहेत, पण सोबाळाच्या नाराला तुम्हाला माहिती आहे इथं साखर सम्राट आहेत, वाळू तस्कर आहेत आणि जर समजा हे बी जे पीचे एवढं ते नेतृत्व करतायत, मंत्री आहेत, या मंत्र्यांच्या समोर मनसेचे शिलेदार उभे राहत आहेत, हाच मोठा आमचा विजय पाहिला. कारण का मंत्र्याच्या पॅनलसमोर ही उभं राहण्याची हिंमत आम्ही करतोय, आम्ही निवडणुका लढलाय, त्याच्यामुळं ज्या बी काही युतीचा प्रस्ताव येईल तो आम्ही स्वीकारू, मानपानाने स्वीकारू. त्या बैठकीमध्ये आमची सर्व टीम असेल, जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, सर्व मनसे सैनिकांना विश्वासात घेऊन ह्या युत्या होतील, अशा परस्पर कुठेही युत्या होणार नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राहता शहर अध्यक्ष ह्या नात्याने जे बी काही राहत्यामध्ये जे काही इच्छुक उमेदवार असतील ते माझ्याशी संपर्क साधीन, मी ते तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांशी संपर्क साधीन. नगरसेवक नगराध्यक्षासाठी शिर्डीमध्ये लक्ष लक्ष्मण अण्णा कोतकरे, प्रशांत भोवे, सुधाकर वाघमारे उपतालुका अध्यक्ष, विकी बेंद्रे हा ह्याच्या गणाच्या आणि गटाचे जे विषय पंचायत समिती जिल्हा परिषद या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता हा चांगला योग आलेला आहे. या योगातून नक्कीच मनसेचे शिलेदार हे राहता नगरपालिकेत जातील, शिर्डी नगरपंचायतमध्ये जातील, पंचायत समिती जिल्हा परिषदपर्यंत पोहोचतील असं मला वाटतं. कारण का माझ्या नेत्यावर राजसाहेबांवर मला ठाम विश्वास आहे, ते आम्हाला जिथे घेऊन जायचं ते योग्य ठिकाणी घेऊन जाऊन न्याय देतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, शिर्डी नगर परिषद म्हणजे आमच्या जिल्हा अध्यक्षांनी पण सांगितलं, तालुका अध्यक्षांनी पण सांगितलं. विषय असा आहे, इथं काही पक्ष मनसेला कमी लेखतात, म्हणजे राहता असो, कोपरगाव असो, शिर्डी असो, कमी लेखतात. पण तुम्हाला एक सांगतो मी, आत्ता ऑपरेशन सिंदूर जे झालं ना, ऑपरेशन सिंदूरमध्ये आर्टिफिशियल ड्रोन म्हणजे त्याच्यात एक आत्मा जे ड्रोन आहे तो वापरला गेला. आणि त्या ड्रोनची खासियत अशी का एकदम कॉम्प्युटरवर जर टार्गेट फिक्स केलं तर जाऊन धडकणार तिथं आणि त्याला उद्ध्वस्त करणार. तसं मनसे कोणी जर आम्हाला कमी लेखत असेल ना तर त्यांनी हा पण विचार करावा. दुसरी गोष्ट, शिर्डी नगर परिषदेच्या बाबतीत जर झालं तर आमच्याकडं सध्या सात आठ कॅन्डिडेट आलेले, इत पक्ष विरहित आणि पक्षाचे पण इतर पण. ठीक आहे, आर्थिक बाबीत आम्ही जर कमी असेल किंवा कोणाला वाटत असेल बुवा फंडिंग भानगडी आर्थिक बाबीत आम्ही कमी असू शकतो, आम्हाला कमी लेखत असू शकतो, पण आम्ही कसे रोडवरचे फकीर आहे आणि जनतेसाठीच फकीर आहे रोडवरचे. कधी पण आम्ही रोडवर उतरतो, आत्ता काही केसेस चालू आहे, काही म्हणजे मिटल्या, त्याच्यामुळं आम्हाला गमावण्यासारखं काहीच नाही. पण काय म्हणतात ना, म्हणजे एक उदाहरण देतो, हिंदीत एक म्हण आहे, हम भी डुबेंगे सनम मगर तुमको भी लेके डुबेंगे. हे शब्द आहे आमचा. बाकी कोणी कमी लेखू नये मनसेला, कोणी कमी समजू नये, याचा प्रत्यय तुम्हाला पुढच्या या निवडणुकीत येणारच. जे ह्याच्यापेक्षा काय बोलायचं, मला काय म्हणायचं आहे. आत्ता मी तुम्हाला मगाशी उदाहरण सांगितलं, सात आठ कॅन्डिडेट आत्ता रेडी आहे आमचे, नगराध्यक्षाचे दोन कॅन्डिडेट रेडी. पण वरून काय आदेश होतो आणि आदेश समजा युती आघाड्या होणारच आहे. जर युती आघाड्या झाल्या तर आम्ही सगळं सन्मानाने आम्हाला काय भेटतं, शंभर टक्के आम्ही युती आघाडीमध्ये सामील होऊ. सन्मानाने भेटत नसेल आम्ही वर्षाला समजून सांगू किंवा सन्मानाने आपला सीटं भेटत नाही, मग सोवळाचा नारा तर आहेच. म्हणजे जे आम्ही म्हणलो ना आर्टिफिशियल ड्रोन, आत्मघाती ड्रोन, ते तर आम्ही करणारच.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज बैठक झाली आमची शिर्डी नगर परिषदेविषयी. आता प्रभाग अकरा इथं अकरा प्रभागात आम्ही पूर्णपणे पूर्ण क्षमतेने नगरसेवक देणार आहे. याच्या आधी झालं नाही आहे, पण यावेळेस शिर्डी नगरपालिका, शिर्डी नगर परिषद ही मनसे गेम चेंजर ठरणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण काय झालं, अनेक जण गुडघ्याला बाशिंग बासून बांधून बसले होते, पण आता त्यांचे बाशिंग तुटून गेले, म्हणजे त्यांना विचारलाही कोण नाही. आमच्याकडं आम्हीच नेते, आम्हीच सगळे. सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला जे घडवलं आहे, आम्ही संघटनेतले कार्यकर्ते, आम्हाला निर्णय घ्यायची क्षमता आहे, त्याच्यामुळं आम्हाला कोणाची आदेशाची वाट पाहायची गरज नाही. सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं तुम्ही उभे राहा, आम्ही उभे राहणार. आमच्याकडं अकरा ही अकरा प्रभागामध्ये नगरसेवक देण्याची क्षमता आहे आणि आमच्याकडं चाचपणीही होत आहे. आम्हाला इच्छुकांचे फोनही येऊ राहिले, पण आत्ता आम्ही सध्या काही म्हणजे सांगणार नाही. येणारा काळ जो आहे तो तुम्ही पाहणारच आहे. मनसे किंगमेकर ठरणार आहे, शिर्डीमध्ये तरी ठरणार. आणि ही बातमी इथून महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रात पसरणार आहे. मनसे काय आहे, येणारा काळ मनसेचाच आहे आणि युती आघाड्या हे होणारच आहे. हो नाही तर नाही हो, पण मनसे सोवळावर लढणार आहे आणि सोवळावरच आम्ही आता मागच्या वेळेस एक नगरसेवक होता, आता एक नसून त्याच्या जागी एकावर एक शून्य लागन आणि नक्कीच नगरसेवक निवडून आणणार, एवढी गॅरंटी देतो.
आपल्याला.
सन्मान सगळ्यात महत्त्वाचं आमच्या पक्ष आहे, आमचा जो मनसे पक्ष आहे, या पक्षात आम्ही शिलेदार, आम्हीच नेते, सगळं आम्हीच आहे. आता दुसऱ्या पक्षात अशी गंमत झाली, ते नेते होते, स नगरसेवक होते, पण त्यांना आज किंमत नाही. आज म्हणजे त्यांचा पक्ष असून ते भाडोत्री घरात राहतात, अशी गंमत झाली. तसं मनसे पक्ष नाही ना, आज मनसेला स्वतंत्र अधिकार आहे, स्वतंत्र नगरसेवक देण्याचाही तयारी आहे. तसं आता हे न नेते होते, मन नगरसेवक होते, पण त्यांच्याकडे अधिकार राहिलेले नाही. म्हणजे गुडघ्याला बाशिंग बांधून पण उपयोग नाही. हा सगळ्यात महत्त्वाचे आता नवीन नवीन चेहरे आणि लोकांना आहे ना, यांना नको, लोकांना नकोशी झाली, जुने जे आहे ना हे नकोच झाली. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोक पा पाहता आता कोण कोरोना काळात होतं किंवा रोड रस्त्यावर उतरणारं कोण आहे, आपल्यासाठी किंवा नगरपालिकेच्या हिशोबाने न धरता मला असं म्हणायचं आहे की ही नगरपा नगर परिषदेची निवडणूक आहे फक्त वार्डपुरती मर्यादित न राहता स्थानिक स्थानिक जर ग्राउंड लेवलला कोण काम करतं हे लोकांनी ओळखायला पाहिजे. फक्त एखाद्यासाठी काम करतं नाही असा माणूस नको आहे, तर स्थानिक लोकांसाठी किंवा पूर्ण गावासाठी जो काम करणं अशा माणसांना नेतृत्व करायची संधी मिळायला पाहिजे. आणि आता बरेच नवीन चेहरे येणार आहे. येणाऱ्या काळात म्हणजे नगरसेवक जे तुम्ही पाहिले होते ते आता दिसणार नाही. आता कोणी कोणी मिठाई घेऊन फिरतंय, कोणी साडी वाटप करतंय. तेव्हा हे पैसा आहे, पैसा लोकांना आणि सुशिक्षित लोकं झाली आता लोकांना माहिती आहे त्यांच्या अडचणी काय आहे ते महत्त्वाचे आहे. लोकांना अडचणी राहते ते भरपूर अडचणी. साधी महत्त्वाचं नोकरीचं, आज नोकरी भेटत नाही. अहो हेच नगरसेवक होते, यांच्याच जागा, यांच्याच सगळे काही धंदे पाणी, पण रोडला बसायला यांना रोडवर उभं राहायला लागतं. म्हणजे स्थानिक लोकांना जिथं नोकरी पाहिजे त्यांना नोकरी नाही द्यायची, त्याला दारावर दुसऱ्याच्या दुकानावर कामाला असे लोक आहे. मग यांच्याकडून अपेक्षा का ठेवायच्या लोकांनी, मला ते म्हणायचं. नगरपालिकेत नगरसेवकाला मत देताना विचार करायला पाहिजे स्थानिक लोकांनी का आपण कोणाला निवडून देऊ राहिलो. हा साडी वाटतं म्हणून याला निवडून द्यायचं का हा आपल्या कामासाठी येणार म्हणून निवडून द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं स्थानिकाला जो प्राधान्य देईन ना त्यालाच लोकांनी मतदान करावं मला असं वाटतं. आणि यांच्याच जागा आहे, रोड रोडला कोण बसतं हेच आहे, हे फक्त मतदानापुरते तुमच्या दारापर्यंत येतात, पण त्याच्यानंतर तुमच्याकडे कोण येतं का विचारायला? नाही. मग लोकांनी हा विचार करायला पाहिजे का आपल्याला स्थानिक लेवलला जो काम येईल किंवा हा आपल्या दुकानदारी देऊ राहिला, लोकांना पंधरा हजार भाडे, तुला दहा हजार आहे, तुला जर रोजगार जर देत असेल ना त्याला शंभर टक्के मतदान द्यावं मला असं वाटतं. तो आता आमची तर का जागा बिगा नाही रोडला, पण ज्यांच्याकडे आहे ते आता नगर मतं मागायला तर जाणारच आहे. तेव्हा विचार करा लोकांना, याला मग पैसे देऊ नको म्हणा, मला जागा दे, दहा हजार भाडं दे, दहा हजार भाडं देतो पण लोकांसारखं नको, मला इथं कायमस्वरूपीचं ठेव, साडी विडी नको तुझी.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.